राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधात बीडमध्ये आता शिवसेना उबाठा गट जो आहे तो आक्रमक झालेला आहे. या ठिकाणी या निर्णयाचं मुंडन करून या ठिकाणी निषेध व्यक्त कर-, करण्यात आला आहे. एकनाथ शिंदे त्याचबरोबर जे शिवसैनिक आहेत त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली आणि या ठिकाणी आपण पाहू शकता जे जिल्हा प्रमुख आहेत यांच्यासह जे पदाधिकारी आहेत प्रमुख त्यांनी या ठिकाणी मुंडन केलेलं आहे आणि या ठिकाणी प्रचंड प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. काय सांगाल, अनोखं आंदोलन सुरू केलेलं आहे, काय सांगाल?
काल लोकशाहीचा गळा कापायचं काम ह्या भाजप सरकारनी आणि नार्वेकरांनी केलेलं आहे आणि ह्या शिंदे मिंदे गटांनी. इतिहासात ही काळीमा फासणारी घटना आहे. त्यांनी जरी आमचा पक्ष चोरला असला तरी दोन हजार चोवीसमध्ये हे शिवसैनिक पूर्ण उद्धव साहेबाच्या पाठीमागे आहेत. आणि ज्यावेळेस हे कोर्टातून यांनी निकाल ह्यांच्यासारखा करून घेतला, आता ज्यावेळेस ते पब्लिकमध्ये येतेन, लोकांमध्ये येतेन, लोकांच्या न्यायालयामध्ये येतेन, त्यावेळेस त्यांना जनता त्यांना धडा दाखवून देणार आहे. या भाजपला आणि मिंदे गटाला घरी बसल्याशिवाय हे राहणार नाही.
आज कोणी कोणी या ठिकाणी मुंडन आंदोलन केलेलं आहे?
आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गणेश.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.